आज आपण बघूया कोकणामध्ये आमटी कशी करतात. म्हणजे ह्याला आम्ही आंबटवरण म्हणतो. कोकणामध्ये आमटीला ह्या आंबटवरण म्हणतात. तर ते आंबटवरण कसं करतात ते बघूया. प्रथम ना तिथे डाळ अशी आता मी कुकरला लावणार आहे, पण ते भांड्यामध्ये ठेवतात आणि पाणी घालून अशी त्याचा फेस आहे ना हा असा येतो, हा हा काढून टाकायचा असतो. ते फेस काढून टाकतात, त्याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही असं त्याचं शास्त्रीय कारण हे आहे की हे फेस काढल्यामुळे ॲसिडिटी होत नाही. तर हा बघा, हा सगळा मी फेस काढून टाकला आहे आता, जेवढा आहे तेवढा. आणि तिथे असा फेस सगळा डाळीचा काढून मग त्याच्यामध्ये आता मी थोडा कांदा घालणार आहे. हे बघा, थोडासा कांदा घातला आहे मी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकते थोडी. त्याच्यानंतर थोडा हिंग पण घालणार आहे. फोडणीमध्ये पण घालायचं आहे, पण आता इथे पण हिंग घालते. आणि आमचा जो रेग्युलर मसाला असतो तो मसाला मी 1 चमचा टाकणार आहे. हा बघा, 1 चमचा मी मसाला पण टाकला आहे ह्याच्यामध्ये. आता हे सगळं छान ढवळून घेते आणि कुकरला शिट्टी करणार आहे मी. तिथे अशीच डाळ शिजवून घेतात भांड्यामध्ये. नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज हे बघा शेपूची भाजी करते मी. आणि शेपूच्या भाजीसाठी मी हे तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलेलं आहे चांगलं. पालेभाज्या किंवा कुठच्याही भाज्यांना शक्यतो मी ह्या लोखंडी माझा हा फ्राय पॅनसारखा आहे, पॅन आहे, ह्याच्यात करते. आणि आमट्या वगैरे सगळ्या ह्या लोखंडी कढई आहे त्याच्यात करते. पावसाळ्याच्या दिवसात आपली प्रतिकारशक्ती कमी होते, वेगळे वेगळे रोगराई वाढते, त्यामुळे मी शक्यतो लोखंडाची भांडी वापरते. नॉनस्टिक आणि हे जास्त वापरत नाही, स्टील वापरते. आता हे तेल तापलेलं आहे, ह्याच्यात मी हा लसूण टाकते. आणि लसूण आहे ना चांगला तुम्ही असा ठेचून घ्या, नुसतंच असं जरासं ठेचल्यासारख्या करून टाकू नका. असा बारीक छान ठेचून घेतला ना की त्याला तो म्हणजे सगळा वास ना छान लागतो भाजीला आणि सगळीकडे लसूण छान लागतो. आता ही मिरची पण टाकते त्याच्याबरोबर. मिरची आम्हाला दाताखाली आलेली आवडत, म्हणजे ह्यांना तिखट लागतं माझ्या मिस्टरांना, म्हणून मग मी असे मोठे मोठे तुकडे करून मिरची टाकते. आणि मिरची आम्ही 1 किंवा 2च घालतो, जास्त घालत नाही. आता हा लसूण जो थोडासा लाल झाला ना की त्याच्यामध्ये मी हा कांदा टाकते. थोडासा लाल होऊ दे लसूण. आता लसूण आपला हा चांगला झालेला आहे, छान गुलाबी झाला आहे. आता ह्याच्यात मी कांदा टाकते. आम्हाला कांदा आवडतो, ज्यांना कांदा आवडत नाही त्यांनी डायरेक्ट लसणाच्या फोडणीवर भाजी टाकू शकता. लसूण मिरची काही जण ठेचून टाकतात लसूण मिरची, तसं टाकून पण तुम्ही भाजी फोडणीला घालू शकता. पण आम्हाला शेपूच्या भाजीला जरा उग्र वास असतो, शेपू काय मेथी काय सगळ्यात आम्हाला कांदा आवडतो. तर मी हा कांदा टाकला आहे आणि कांदा होईपर्यंत थोडं थांबून, म्हणजे एक थोडासा कांदा झाला ना की त्यात मी थोडी मुगाची डाळ टाकणार आहे. मुगाची डाळ पण आम्हाला आवडते, तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, ते ऑप्शनल आहे. हे बघा आता कांदा थोडासा झालेला आहे, म्हणजे थोडासा गुलाबी झाला आहे. आता मी त्याच्यात ही मुगाची डाळ टाकते आणि कांदा पूर्ण होईपर्यंत बारीक गॅस करून मी हा ठेवणार आहे आणि कांदा मऊ पडेपर्यंत, आणि त्याच्याबरोबर ही मुगाची डाळ पण शिजेल. मग ही जास्त अशी खूप शिजवायची नाही, अगदी मी ही थोडी भिजवून ठेवली होती, अगदी थोडीशी एक बोट चेपटी म्हणजे म्हणतो ना आपण की खाल्ल्यावर कडक नाही लागली पाहिजे, एवढी शिजवायची आहे. आता ह्याच्यावर मी झाकण देऊन बारीक गॅस करून ठेवून देणार आहे, अधूनमधून त्याला ढवळते. बघा आता आपला कुकर गार झालेला आहे. हे बघा आता आपण बघूया. हे बघा कांदा छान झालेला आहे आणि मुगाची डाळसुद्धा म्हणजे शिजलेली आहे, म्हणजे खूप शिजवायची नाहीच आहे ती, थोडीशी दाताखाली आल्यावर कचकच नाही लागली पाहिजे एवढी शिजवायची, कारण अख्खी डाळ अशी राहिली ना भाजीमध्ये तर खूप छान लागतं. आता हे झालेलं आहे. आता ह्याला आपण कांदा झालेला आहे, ह्याला मी आता शेपूची भाजी घालते त्याच्यामध्ये. भाजीचा रंग फारच सुरेख दिसतोय. ह्या दिवसात आहे ना थोडा पावसाळा असतो ना, त्यामुळे भाज्या कोथिंबिरी खूप छान मिळतं. तर हा बारीक आहे गॅस, तर भाजी पण खूप भांड्यात झालेली आहे. ती एकच मिनिट त्याला झाकण देऊन ठेवते, म्हणजे ती भाजी बसेल खाली. बघा भाजी छान मऊ पडलेली आहे आणि ही आता मी त्याच्यामध्येच छान परतून घेते. आणि ही अशी थोडीशी ना भाजी कोरडी करायची, कोरडी केली ना की खूप छान लागते, म्हणजे अशी ती चवीला. कोणाला ओलसर आवडत असेल त्यांनी ओलसर ठेवा. आणि ह्याच्यामध्ये आता मीठ टाकते, मीठ टाकल्यावर पण त्याला पाणी सुटेल आणि मग ती अजून कोरडी होईल. मीठ टाकल्यावर त्याला जरा पाणी सुटले आणि आता ती आपण छान कोरडी करून घेतोय. म्हणजे मी मोठा गॅस ठेवून त्याला परतून घेते. थोडी छान परतून झाली की मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये ओला नारळ टाकणार आहे. ओला नारळ आम्हाला <laughs> सगळ्यात खूप आवडतो, त्यामुळे मी ओला नारळाला ना कोकणामध्ये चव म्हणतात, चव. तर मी तो ओला नारळ, खोबरं, चव असं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या म्हणतात. तर मी हा आता ह्याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे. हे बघा, आता भाजी जेव्हा फोडणीला घातली म्हणजे कांद्यावर टाकली मी, त्यावेळेला किती होती ही कढई भरून भाजी झाली होती. कढई म्हणजे हा फ्राय पॅन आहे लोखंडी, तो भरून भाजी झाली होती. तर आता बघा किती कमी झाली आणि मी त्याला छान मोठा गॅस ठेवून परतून घेतली आहे, त्यामुळे सगळं त्यातलं पाणी गेलेलं आहे, म्हणजे सुकी कोरडी झालेली आहे. आता ह्याच्यावर मी ओला नारळ टाकते. आम्हाला ओला नारळ खूपच आवडतो प्रत्येक, आणि पालेभाज्यात तर मला आवडतोच, म्हणजे चांगला लागतो. आणि मग तो चांगला ढवळून घ्यायचा, म्हणजे मग तो पण त्याची पण चव सगळी त्या भाजीमध्ये उतरते. हे बघा, आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि वाफेमध्ये ठेवून देते, म्हणजे गॅस बंद करते. हे बघा, आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. ही पण लोखंडी कढई आहे माझ्याकडे छोटीशी आमटीसाठी. ह्याच्यात मी आता लसूण टाकते. लसूण आहे ना चांगला तसाच गुलाबी होऊन द्यायचा, म्हणजे करपवायचा नाही अजिबात, थोडासा लालसर गुलाबी झाला पाहिजे आणि छान ठेसून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद सगळीकडे लागतो. लसणाबरोबर मी हा कढीपत्ता पण टाकते. बघा, लसूण छान गुलाबी झालेला आहे आणि इतपतच आता छान करून घ्यायचा. त्याच्यात आता मी थोडा हिंग टाकते, कारण तुरीची डाळ किंवा काही आम्ही कोणताही पदार्थ केला ना तरी हिंग हा आम्ही घालतोच. आणि फोडणीला मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, त्याचा स्वाद खूप छान लागतो फोडणीला घातला की. आणि वरून पण थोडीशी टाकणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपण आधी डाळ शिजवताना हळद घातलेली आहे, पण थोडीशी मी रंगासाठी हळद घालते आणि थोडा गोडा मसाला आणि थोडीशी मिरची पावडर टाकते मी, म्हणजे रंग छान येईल आमटीला. तो पण मी परतून घेते. आता हे बघा, हे सगळं छान परतलं गेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. पाणी घातलं ना की हे मसाल्याचा जो मसलट वास असतो ना एक, बघा असा वास जर आपण छान कड नाही घेतला तर वास येतो, तर तो वास ह्या पाणी घालून त्याला कड घेतला की निघून जाईल. ह्याला छान कड घ्यायचा आता. हे बघा, आता मसाल्याचा छान कड आलेला आहे, त्याचा वास असेल तो कच्चा वास निघून गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही शिजवलेली मी डाळ टाकते.
आता ही आमटी करताना आहे ना, तुमच्या घरात कशी आवडते ते बघा, पण थोडीशी करताना पातळ करायची, कारण जशी जशी ती गार होते ना, तुम्ही गरम गरम खाल्ली तर ती आहे अशीच ठेवा, पण जर तुम्ही ठेवून नंतर खाणार असाल तर तुम्ही थोडीशी पातळ करा, ती आपोआप हळू नंतर गार झाल्यावर घट्ट होते. हे नवीन कोणी शिकणारे आहेत त्यांच्यासाठी ही टीप आहे की आमटी करताना जर तुम्हाला ठेवून मग खायची असेल तर थोडीशी पातळ करा, आणि जर तुम्हाला लगेचच खायची असेल तर ही हा म्हणजे एवढी दाटसर ठीक आहे आमटी. आता तुमच्या घरात कशी आवडते ते बघा, कोणाला पातळ आवडते कोणाला घट्ट आवडते, जशी आवडते तशी करा. आता ही हे डाळ टाकलेली आहे मी, त्याच्याबरोबरच हे बघा हे चिंच आहे, चिंचेचा कोळ आहे, गूळ आहे आणि त्याच्यातच मी मीठ टाकलं आहे, कारण खूप वेळा काय होतं आपण मीठ विसरतो, म्हणून मी आधीच आठवणीने टाकून ठेवते. आता हे सगळं मी ह्याच्यात घालते आहे, मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे त्यामुळे. आणि ह्याला चांगला कड आला की वरून मी खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहे. आमच्या इकडे कोकणामध्ये खोबरं असं वरून घालत नाहीत, पण आमच्याकडे वरून घातलेलं खोबरं आवडतं म्हणून मी तसं घालते. कोकणामध्ये खोबरं, ओलं खोबरं म्हणजे ओला नारळ भाजून तो गुलाबीसर छान भाजायचा आणि मग ते वाटून घालतात आमटीला, पण मी असंच वरून घालणार आहे. हे बघा आमटी चांगली खळाखळा उकळत आहे. ही 2 मिनटं आमटी छान उकळून द्यायची झाल्यावर, म्हणजे त्याच्यातले जे जिन्नस असतात आपण फोडणीला घातलेले मसाले बाकी सगळं ते एकमेकात मिक्स होतं आणि आमटी छान चवदार होते. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं ओलं खोबरं टाकत आहे, ओला नारळ खरा वाटून घालतात पण मी असाच टाकत आहे, आणि थोडीशी कोथिंबीर. आता ही आमटी मी झाकून ठेवते आणि मग नंतर मी ही लोखंडी कढई आहे ह्याच्यातनं मी एका भांड्यात काढून घेणार आहे. हे बघा आता आता आपलं चिंच गुळाचं आंबट वरण तयार आहे. छान चिंच आणि गूळ घालून केलेलं आंबट वरण, लसणाची फोडणी देऊन केलेलं, आणि शेपूची भाजी, हे दोन्ही तयार आहे. आता हे तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, फुलके करा, पोळ्या करा, पराठे करा, कशाबरोबर खा, छान लागतं. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्ही कशी आमटी करता हे मला नक्की सांगा. धन्यवाद.